नऊ ऑगस्ट क्रांती दिन कर्जत तालुक्यात उत्साह, जल्लोष आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा झाला. नेरळ माणिवली येथील क्रांतीवीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील स्मारक परिसरातील मुख्य कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे आणि मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी ग्रामस्थांच्या अपेक्षांना प्रतिसाद देत मोठ्या घोषणा केल्या. दरम्यान तालुक्यात नेरळ एक नंबर नाका येथे हुतात्म्यांना पत्रकारांनी अभिवादन केले. माणिवली स्मारक परिसरात भव्य समाज मंदिर उभारलं जाईल, परिसरातील रस्त्यांची दुरुस्ती केली जाईल आणि कर्जत येथे पंढरपूर एक्सप्रेसला थांबा मिळावा यासाठी प्रयत्न करून निर्णय लवकरच घेतला जाईल, असं खासदार बारणे यांनी आश्वासन दिलं. तसेच कशेळे येथे उभारण्यात येणाऱ्या आदिवासी भवनाचे लोकार्पण दीड वर्षात त्यांच्या उपस्थितीत होईल आणि आवश्यक निधी आम्ही दोघे मिळून देऊ, असं आमदार महेंद्र थोरवे यांनी कशेळे कार्यक्रमात स्पष्ट केलं. कर्जत तालुक्यात क्रांतिदिनी कार्यक्रमात हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील, हुतात्मा भाई कोतवाल यांना मान्यवर ग्रामस्थ आणि क्रांतीवीरांचे वारस यांनी अभिवादन केले. विविध शाळातून आणलेल्या दीपज्योतींनी स्मारक परिसर उजळून निघाला. यावेळी क्रांतिकारकांच्या वारसांचा सत्कार देखील करण्यात आला. क्रांतिदिनाच्या औचित्यानं आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा, नृत्य सादरीकरण आणि बाईक रॅलीद्वारे आपली समृद्ध संस्कृती सादर केली. कशेळेच्या मुख्य बाजारपेठेत राजकीय नेत्यांकडून आदिवासी बांधवांसाठी नाश्ता आणि पाणी याची व्यवस्था करण्यात आली. या जल्लोषात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी एका आदिवासी चिमुरड्याला आपल्या कवेत घेतले. साधा पण मनाला भिडणारा हा क्षण पाहून उपस्थितांची नजर भाषणांच्या गदारोळातून थेट घारेंकडे वळली. घारेंनी या कृतीतून सर्वांची मनं जिंकली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.